Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. एक्क्याऐंशी एकूण रिक्त पदे असणार आहे. वेतन किंवा मानधन दरमहा पंधरा हजार पाचशे ते पस्तीस हजार रुपयापर्यंत असणार आहे. वयोमर्यादा ही अठरा वर्षे ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोघी पद्धतीने असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, नागपूर, कंत्राटी तत्वावर पदभरतीकरिता जाहिरात सन पंचवीस सव्वीस, दोन हजार पंचवीस सव्वीसची ॲडव्हर्टिजमेंट आहे. बघा, कुटुंब कल्याण सोसायटी नागपूरकरिता खालील तक्त्यामध्ये दर्शविलेल्याप्रमाणे कंत्राटी तत्वावर खालील रिक्त पदांकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. कंत्राटी तत्वाची ही भरती असणार आहे. Name of the post program coordinator, E M S coordinator. Place of posting district hospital Nagpur असणार आहे. अप्पर एज लिमिट अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत असणार आहे. ओपन कॅटेगरी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे फॉर रिझर्व कॅन्डिडेट कॅटेगरीसाठी. एक पोस्ट वेकंट आहे. एस सी वन ही कॅटेगरीसाठी ही पोस्ट असणार आहे. Essential qualification M S W or M A in social sciences असणार आहे. एक्सपिरियन्स काहीच मागितला नाही आहे. वीस हजारापर्यंत रेन्युमरेशन असणार आहे. N L E P para medical worker, T H O Narkhed, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. वयोमर्यादा ओपनसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे, रिझर्व कॅटेगरीसाठी एक पोस्ट वेकंट आहे. व्ही जे ए वन, बारावी डिप्लोमा, एक्सपिरियन्स मागितला नाही, सतरा हजारापर्यंत मानधन असणार आहे. T B supervisor, T H O Katol, T H O Ramtek एक, प्रत्येकी दोन अशा वेकंट पोस्ट असणार आहे. V J A one, V N T B one, N T C one, O B C one अशा चार जागा खालीसुद्धा टी बी सुपरवायझर दिलेला आहे, त्याच्यासाठी असणार आहे. सावनेर काटोल, काटोलला दोन आहेत, सावनेर रामटेकला एक एक आहे. वयोमर्यादा अठरा ते अठ्ठे त्रेचाळीस आहे प्रत्येकाची ओपन कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी. अठरा अठरा ते त्रेचाळीस, सॉरी, Eighteen to thirty eight years म्हणजे अडोतीस वर्षे ओपन कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षे वयोमर्यादा रिझर्व्ह कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी आहे. D M L L T दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे काटोल आणि सावनेरसाठी. ठीक आहे. Any graduate of two years experience. ठीक आहे. टी बी सुपरवायझर काटोल रामटेक टी एच ओ. ठीक आहे. दोन वर्षाचा एक्सपिरियन्स, वीस हजार रुपये salary. प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ D Q A C कोऑर्डिनेटर N H M office health department जिल्हा परिषद नागपूर एक, अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत, जशी वयोमर्यादा मी तुम्हाला सांगितली आहे. एक कॅटेगरी वेकंट आहे एस टी एक कॅटेगरीसाठी. Any medical graduate with M P H, M H A, M B A in health, no experience needed, पस्तीस हजार रुपये salary. N D E I C and N double P C D audiologist and speech therapist. ठीक आहे, नागपूरसाठी. त्यानंतर दोन वेकंट पोस्ट आहे, एक ओपन एक एस सीसाठी. एक्सपिरियन्स नाही मागितला. Degree in audiologist, B A S L P, my bachelors in audiology and speech language pathology, पंचवीस हजारपर्यंत salary. N L E P, N P H C E and D E I C physiotherapist, तीन वेकन्सी असणार आहे. V J A one, O B C एक, एस ई बी सी एक, ग्रॅज्युएट डिग्री इन फिलोसॉफ फिजिओथेरपी, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स, वीस हजार salary. N O H डेंटल हायजिनिस्ट कामटीसाठी व्ही जे वन, बारावी डिप्लोमा, एक्सपिरियन्स नाही, सतरा हजार रुपये salary. Tribal cell tribal coordinator G M C Nagpur, एक ओपन कॅटेगरीसाठी वेकंट पोस्ट आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन बारावी, चांगले संवाद कौशल्य. त्यानंतर उमेदवार हा अतिदुर्गम किंवा आदिवासी भागातील असावा. एक्सपिरियन्स काहीच नाही, पंधरा हजार पाचशे salary. Haematology D E I C Suman Suman L two L three I P H S S N C U tribal non tribal staff nurse L H V. ठीक आहे. गठीत पदभरती समितीच्या निर्णयानुसार पदस्थानाचे ठिकाण ठरवण्यात येईल. ठीक आहे. आर आ गठीत समिती, पदभरतीची समिती. ठीक आहे. सिक्स्टी सेवन पोस्ट वेकंट आहे. एस सी सात, एस टी सहा, व्ही जे ए दोन, एन टी बी एक, एन टी सी तीन, एन टी डी दोन, एस बी सी एक, ओ बी सी अकरा, एस ई बी सी सात, ई डब्ल्यू एस सात, open twenty, G N M M N C registration, experience काहीच नाही, वीस हजार रुपये सॅलरी. अटी शर्ती ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कागदपत्रे बघा. पदवी, पदविका प्रा प्रमाणपत्र, गुणपत्र, सर्व शैक्षणिक अर्हतेबाबत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्मतारखेचा दाखला, प्रमाणित केलेला अनुभव प्रमाणपत्र, स्टाफ नर्स एल एच व्ही पदाकरिता रजिस्ट्रेशन सर्टिफिकेशन, पासपोर्ट आकाराचा photo, R T G S, N E F T, I M P S, U P I D डीद्वारे अर्ज शुल्क भरायचा आहे, डिमांड ड्राफ्ट. ठीक आहे. त्यानंतर वरील तक्त्यानमूद सर्व पदाकरिता कार्यालयीन अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करावे, सुट्टीचे दिवस वगळून. तसेच सदर पदाकरिता खालील अटी व शर्तीप्रमाणे गुणांक पद्धती अवलंबण्यात येईल. ठीक आहे, खाली गुणांक पद्धती दिलेली आहे, हा ॲड्रेस दिलेला आहे. त्यानंतर गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. त्यानंतर वरील नमूद सर्व पदाकरिता कार्यालय म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवर जाहिरात दिलेली आहे. त्यानंतर गु गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, तो तुम्हाला भरायचा आहे. ठीक आहे, ईमेल तुमचा असला पाहिजे गुगलवर. ठीक आहे, कंत्राटी स्वरूपाची ही पद्धतीची वेकन्सी असणार आहे. त्यानंतर विवरण तपशील इथे दिलेला आहे की कसं तुमचं गुणाचं नॉर्मलायझेशन मेरिट लिस्ट तयार करणार आहे. त्यानंतर बाकीची इम्पॉ इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी दीडशे रुपये. बँक ऑफ महाराष्ट्राचे जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नागपूर खाते क्रमांक दिला आहे, I F S C code दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला R T G S, NEFT, I M P S, U P I D डीद्वारे तुम्हाला ही ॲप्लिकेशन फी भरायची आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.